आहे. मी या स्पर्धेसाठी ज्या उदार देणगीदाराने ट्रॉफी आणि रक्कम अशा स्वरूपाची बक्षिसं दिली आहेत त्यांचा नाम उल्लेख मी इथे करणार आहे. प्रथम क्रमांक आहे स्वर्गीय शांताराम कमळ माळवी धोकवडे यांच्या स्मरणार्थ श्री अभिलाष शांताराम माळवी यांच्याकडून 31,000 रुपये आणि ट्रॉफी जी आहे पहिल्या नंबरसाठी ते स्वर्गीय सुस्मिता म्हणजे नंदा सुनील म्हात्रे यांच्या स्मरणार्थ सौ सुवर्णा मेघनाथ वाकडे आणि परिवार मांडवे यांच्याकडून पहिल्या क्रमांकासाठी ट्रॉफी देण्यात आलेली आहे. द्वितीय क्रमांक रोख रक्कम 20,000 रुपये. द्वितीय क्रमांक रोख रक्कम 20,000 रुपये स्वर्गीय सुमती नथुराम गावण यांच्या स्मरणार्थ श्री योगेश नथुराम गावण यांच्याकडून. पुन्हा एक बार सांगतो की द्वितीय क्रमांकाची जी रक्कम आहे 20,000 रुपये ती स्वर्गीय सुमती नथुराम गावण यांच्या स्मरणार्थ श्री योगेश नथुराम गावण यांच्याकडून देण्यात आलेली आहे. आणि जी 2 नंबरची जी ट्रॉफी आहे ती स्वर्गीय अर्चना प्रभाकर राणे आवाज यांच्या स्मरणार्थ टाकादेवी स्पोर्ट क्लब मांडवा यांच्याकडून ठेवण्यात आलेली आहे.
थोडासा वेळ घेतोय. दोन्ही संघांना या स्पर्धेची गोड आठवण म्हणून सत्यम एंटरप्राइजेस मालाड मुंबईचे प्रोप्रायटर सन्माननीय सुधाकरजी बहाडकर साहेब यांच्या वतीनं दोन भिंतीवरील घड्याळ भेट म्हणून देण्यात येणार आहेत या स्पर्धेची गोड आठवण म्हणून. श्री गणेश दिवलांग दिलखुश आवास.
तृतीय क्रमांक रोख रक्कम 10,000 रुपये स्वर्गीय लक्ष्मी बाळकृष्ण माने यांच्या स्मरणार्थ श्री सुरेंद्र बाळकृष्ण माने मांडवा दस्तुरी यांच्याकडून देण्यात आलेली आहे. तसेच तृतीय क्रमांकाची जी ट्रॉफी जी आहे ते स्वर्गीय पंढरीनाथ रघुनाथ माने यांच्या स्मरणार्थ प्रयाग पंढरीनाथ माने यांच्याकडून देण्यात आलेली आहे. चतुर्थ क्रमांकाची रक्कम जी आहे 10,000 रुपये ती स्वर्गीय शिवराम बाळाराम घरप यांच्या स्मरणार्थ सुनील शिवराम घरप मांडवा यांच्याकडून देण्यात आलेली आहे. आणि जी ट्रॉफी जी आहे ते स्वर्गीय पंढरीनाथ रघुनाथ माने यांच्या स्मरणार्थ रक्षित रवींद्र म्हात्रे यांच्याकडून देण्यात आलेली आहे. वैयक्तिक बक्षिसं या स्पर्धेतील पुढील प्रमाणे आहे.
उत्कृष्ट चढाई रोख रक्कम 1,500 रुपये स्वर्गीय विजय गोविंद पाटील मांडवा यांच्या स्मरणार्थ टाकादेवी भजन मंडळ मांडवा यांच्याकडून देण्यात आली आहे. आणि जी ट्रॉफी जी आहे ती मिलिंद पडवळ उपसरपंच किम यांच्याकडून देण्यात आली आहे. उत्कृष्ट पकड 1,500 रुपये स्वर्गीय विजय गोविंद पाटील मांडवा दस्तुरी यांच्या स्मरणार्थ टाकादेवी भजन मंडळ मांडवे यांच्याकडून आणि ट्रॉफी जी आहे ती मिलिंद पडवळ उपसरपंच किम यांच्याकडून देण्यात आली आहे. मालिकावीर सायकल श्री संदीप भिसे ग्रामपंचायत सदस्य झिराड यांच्याकडून देण्यात आलेली आहे. तसेच ट्रॉफी जी आहे ती संजय एकनाथ माने यांच्या स्मरणार्थ कुमार दीप जितेंद्र माने मांडवा यांच्याकडून देण्यात आलेली आहे. पब्लिक हिरो रक्कम 1,500 रुपये स्वर्गीय विजय गोविंद पाटील मांडवा दस्तूर यांच्या स्मरणार्थ टाकादेवी भजन मंडळ मांडवा यांच्याकडून देण्यात आली आहे. आणि जी ट्रॉफी जी देण्यात आली आहे ती श्री योगेश नथुराम गावंड मांडवे यांच्याकडून देण्यात आली आहे. अशा प्रकारची ही वैयक्तिक आणि सांघिक बक्षिसं आहेत.
ते राहू दे, नेटवर नेट नाही चालत, कुठे टाकतोस ते अटकल परत.
मी पुन्हा मान्यवरांच्या इथे जे मान्यवर उपस्थित आहेत या स्पर्धेच्या निमित्तानं त्यांना सन्मानित करण्याचा जो आमचा कार्यक्रम राहिलेला आहे, मी आमच्या पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की जे जे मान्यवर आज या सभेत या स्पर्धेसाठी आवर्जून उपस्थित आहेत त्यांचा यथोचित सन्मान करावा. सुनील म्हात्रे, सुनील म्हात्रे माझ्याशी संपर्क साधा. तोपर्यंत एक आमच्याकडून राहून गेलेलं आहे की या kabaddi क्षेत्रातील एक मोठं नाव जे होतं ते विजय म्हात्रे, की ज्यांना प्रथम रायगड जिल्ह्यात छत्रपती अवॉर्ड मिळाला, ते आता स्वर्गीय झाले. त्यांना काही दिवसापूर्वी देवाज्ञा झाली आहे, मृत झाले आहेत. परंतु त्यांनी जी या kabaddi क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केली त्याला तोड नाही आहे. भारताचा संघ kabaddi प्रचारासाठी मला वाटतं ते 80चा वर दशक असेल त्यावेळी ते सेंट्रल रेल्वेकडून खेळायचे, नंतर ते महिंद्रा अँड महिंद्रा संघाकडून खेळले. तर त्यावेळी भारतीय संघात त्यांची निवड झाली होती. जपान, भूतान आणि नेपाळ हा जो दौरा केला कबड्डीच्या प्रचारासाठी, आताच मगाशी आमचे समालोचक त्यांनी बुवा साळवींचं नाव घेतलं, खरं तर ते त्यांचा प्रयत्न होतं बुवा साळवींचा. आणि आज जे आशियाडमध्ये जे kabaddi संघाला जे स्थान मिळालं आहे ते त्यांचाच प्रयत्न आहेत, त्यांचेच सगळे कष्ट आहेत. तर बुवा साळवींची ही या निमित्तानं आठवण येते.
आता मैदानावर जे सामने चालू आहेत ते सामने संपल्यानंतर मैदान क्रमांक 1 साठी पहिला पुकार आहे नांदेदेवी नांदेपाडा विरुद्ध जय भवानी वाशी. नांदेदेवी नांदेपाडा विरुद्ध जय भवानी वाशी, दोन्ही संघांनी जय्यत तयारीत राहायचं आहे. मैदान क्रमांक 2 साठी फर्स्ट कॉल मातृछाया कुर्डूस विरुद्ध जय हनुमान वायशेत. Matruchhaya Kurdus Jai Hanuman Wayshet, first call you for guys please. सामने संपता क्षणी त्वरित मैदानाचा ताबा घ्यायचा आहे.
हॅलो, थोडं विजय म्हात्र्यांचं शिल्लक राहिलं होतं. असा गुणी खेळाडू एक वेळ आमच्या या स्पर्धेसाठी सदानंद शेट्टे की ज्यांना kabaddi क्षेत्रातला पहिला अर्जुन पुरस्कार मिळाला ते सदा शेट्टे आणि सेंट्रल रेल्वे आणि यांच्यासोबत विजय म्हात्रे इथे आलेले होते. विजय म्हात्रेंनी राज्य आपल्या जिल्ह्याचं नेतृत्व केलं, राज्याचं नेतृत्व केलं, तसेच देशाचंही नेतृत्व प्रतिनिधित्व केलेला असा हा एक अवलिया खेळाडू आज आपल्यातून निघून गेलेला आहे.
व्यासपीठावर काही विशेष अतिथी आपल्याला या स्पर्धेच्या निमित्तानं लाभलेले आहेत, त्यांचं सन्मान करणं हे टाकादेवी स्पोर्ट्स क्लब आणि ग्रामस्थ मांडवा यांचं कर्तव्य आहे. व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय रमेशजी कुंदनमल सर यांचं स्वागत आणि सन्मान होईल. मुंबईहून विशेषतः या स्पर्धेकरता शुभाशीर्वाद देण्यासाठी हे व्यक्तिमत्व आज या टाकादेवी क्रीडा नगरीमध्ये व्यासपीठावर विराजमान असलेला आपण पाहतोय. सन्माननीय रमेश कुंदनमल सर यांचं स्वागत आणि सन्मान होईल. विनंती असेल मंडळाचे अध्यक्ष केशव नाना पाटील आणि उपाध्यक्ष अशोकभाई गरद यांना की आपल्या शुभहस्ते आपण रमेश कुंदनमल सरांचं स्वागत आणि सन्मान करायचा आहे. टाकादेवी स्पोर्ट्स क्लब आणि ग्रामस्थ मांडवा यांच्या सन्मानानं सन्मानित होत आहेत श्री रमेश कुंदनमल सर. तसेच त्यांच्या समवेत सन्माननीय जोसेफ सर हे विशेषतः USA वरना या स्पर्धेकरिता शुभाशीर्वाद देण्यासाठी आलेले आहेत, त्यांचं देखील स्वागत आणि सन्मान होईल. मिस्टर जोसेफ.
सन्माननीय गजानन पाटील यांच्या शुभ हस्ते जोसेफ सरांचं स्वागत होत आहे. मिस्टर जोसेफ हे 10 वर्षापूर्वी माझ्या संपर्कात आले होते कुंदनमल सरांच्या माध्यमातून. विषय होता इंडियन ट्रेडिशनल कुस्ती. इंडियन ट्रेडिशनल कुस्तीचा अभ्यास करण्यासाठी हे व्यक्तिमत्व USA वरना मांडव्याच्या आखाड्यात आलं होतं. Mister Joseph, thank you sir. तदनंतर सन्माननीय प्रशांतजी दळवी साहेब, माजी सरपंच ग्रुप ग्रामपंचायत किहीम यांचं स्वागत आणि सन्मान होईल. धन्यवाद सन्माननीय प्रशांतजी दळवी साहेब. तदनंतर आमचा आधारस्तंभ आणि मोठा भाऊ सन्माननीय अमित दादा नाईक, तरुणांच्या गळ्यातला ताईत, खारेपाटाच्या उत्कर्षाची जबाबदारी ज्यांना आपल्या खांद्यावर घेतली आणि समर्थपणे पुढे वाटचाल करतोय असा आमचा लाडका अमित दादा नाईक मंडळाच्या सन्मानानं सन्मानित होईल. आणि दादाच्या माध्यमातून नेहमीच आमच्या मंडळाला सहकार्य लाभत असतं. या मैदानाचं रोलिंगसाठी 4 दिवस सतत रोलरची सुविधा दादाच्या माध्यमातून आम्हाला मिळाली होती, त्याबद्दल देखील दादाचे आभार आहेत. सन्माननीय सदानंदजी थळे सर, एक माजी कुस्तीपटू आणि प्राध्यापक सन्माननीय सदानंदजी थळे साहेब यांचं स्वागत आणि सन्मान होईल. तदनंतर विशेषतः बांधण येथून आमच्या मैत्री निमित्त या स्पर्धेला शुभाशीर्वाद देण्यासाठी ग्रुप ग्रामपंचायत आंबेपूरचे माजी सरपंच सन्माननीय शैलेशदादा पाटील हे या व्यासपीठावर विराजमान आहेत, त्यांचं देखील स्वागत आणि सन्मान होईल.
मायेची शाल पुष्पगुच्छ देऊन सन्मानित होत आहेत शैलेश दादा पाटील, माजी सरपंच, ग्रुप ग्रामपंचायत आंबेपूर. तदनंतर ग्रुप ग्रामपंचायत धोकवड्याचे माजी सदस्य सन्माननीय तुकाराम आप्पा तोडणकर यांचा देखील स्वागत आणि सन्मान होईल, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे. तदनंतर धोकोडे भाग येथील सामाजिक कार्यकर्ते आणि उद्योजक सन्माननीय निरोजजी भगत साहेब यांचं देखील स्वागत आणि सन्मान होईल. तदनंतर व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय ओमप्रकाशजी किल्लेकर साहेब, माता टाकादेवी मच्छीमार सोसायटीचे विद्यमान चेअरमन यांचं स्वागत आणि सन्मान होईल.
टिपले काय नाही ना नावावर दिलं आता.
मैदानावरील चालू सामने मध्यंतरासाठी थांबलेत. त्या ठिकाणी दुसरा पुकार असेल मैदान क्रमांक 1 साठी नांदेदेवी नांदेपाडा विरुद्ध जय भवानी वाशी. मैदान क्रमांक 2 साठी मातृछाया कुर्डूस विरुद्ध जय हनुमान वायशेत. चारही संघांनी जय तयारी ठेवायची आहे. चालू सामने संपता क्षणी आपण मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. मैदान क्रमांक 1 वर नांदेदेवी नांदेपाडा विरुद्ध जय भवानी वाशी विरुद्ध मैदान क्रमांक 2 साठी मातृछाया कुर्डूस विरुद्ध जय हनुमान वायशेत.
व्यासपीठावर उपस्थित आमचे बोडणी गावचे प्रतिष्ठित नागरिक, डिंगडॉंग बोडणी संघाचे ज्येष्ठ जे सदस्य आहेत सन्माननीय मारुतीजी नाखवा, राजनजी नाखवा, तुळशीरामजी नाखवा, रुपेशजी कोळी, सूरजजी नाखवा, जयवंतजी कोळी आणि अल्पेशजी कोळी यांना माझी विनंती असेल की आपण टाकादेवी स्पोर्ट्स क्लब आणि ग्रामस्थ मांडवा यांच्या वतीनं सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. त्यांच्या समवेत सन्मान्य श्री डॉक्टर गोरख सर यांनी देखील यावं, त्यांचं देखील स्वागत आणि सन्मान होईल.
हॅलो.
मित्रांनो, ही मंडळी आमच्या शेजारील गावची आहे. बोडणी येथे एक मोठा कोळीवाडा आहे, मत्स्य व्यवसायात प्रगत असा कोळीवाडा आणि या सर्व कोळी बांधवांचं आमच्या मांडव्यावर नेहमीच प्रेम आहे. प्रत्येक आमच्या उपक्रमाला त्यांची सढळ हस्ते मदत असते आणि त्याचे ऋण व्यक्त करणं हे आमचं कर्तव्य आहे. आणि त्याच्यामुळे या सर्व दानी व्यक्तिमत्वांचा सत्कार टाकादेवी स्पोर्ट्स क्लब आणि ग्रामस्थ मांडवा यांच्या माध्यमातून व्यासपीठावर होतोय.
अपडेटच नव्हतं. वायफाय चालतच नव्हता म्हणून नेट. मग बघ, चालू कनेक्ट कर, होईल डायरेक्ट. सेकंड नंतर पॉईंटच नाही कमी होत, काय समजत नाही.
स्वर्गीय रुची पाटील स्मृती चषक 2024च्या निमित्तानं विशेषतः पेण हमरापूर येथून अशोकभाई घरत यांचे व्याही सन्माननीय अरुणजी पाटील साहेब आणि ॲडव्होकेट अल्पेश पाटील साहेब या स्पर्धेला शुभाशीर्वाद देण्यासाठी व्यासपीठावर उपस्थित आहेत. विनंती असेल आपण टाकादेवी स्पोर्ट्स क्लब आणि ग्रामस्थ मंडळ मांडवा यांच्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे.
2 पॉईंट असतील ना आत्ताचे? आत्ताचे.
दोन्ही चालू सामने अंतिम क्षणांमध्ये आलेले आहेत. मैदान क्रमांक 1 वर आपण दोन्ही मैदानावरील चालू सामने अंतिम टप्प्यात झुकलेले आहेत. त्या ठिकाणी मैदान क्रमांक 1 साठी तयार राहायचं आहे. नांदेदेवी नांदाईपाडा विरुद्ध जय भवानी वाशी. मैदान क्रमांक 2 साठी मातृछाया कुंडूस विरुद्ध जय हनुमान वायशे. चारही संघांनी जय तयारीत राहायचं आहे.
सेकंड आहे, सेकंडच आहे.
करावे दोघांचे एक एक झाले असतील ना? काय मग दोघांचे एक एक झाले.
मैदान क्रमांक 1 वरचा सामना संपलाय. या ठिकाणी एक ठिकाणी मैदान क्रमांक 1 साठी third and final call, Nandedevi Nandepada विरुद्ध जय भवानी वाशी. दोन्ही संघांनी विनाविलंब मैदान क्रमांक 1 चा ताबा घ्यायचा आहे. नांदेदेवी नांदेपाडा विरुद्ध जय भवानी वाशी. मैदान क्रमांक 2 साठी मातृछाया कुर्डूस जय हनुमान वायशेत. आपले संघ तयारीत ठेवा. नांदेदेवी नांदेपाडा जय भवानी वाशी, चला विनाविलंब मैदान क्रमांक 1 कडे चला. मातृछाया कुर्डूस जय हनुमान वायशेत, आपण तयारीत राहायचं आहे.
या ठिकाणी आमच्या सर्व सामनाधिकारी आणि विशेष म्हणजे जनार्दन पाटीलजी, तुमचं मनापासून धन्यवाद, जे आम्हाला या स्पर्धेच्या निमित्तानं यथोचित सन्मान करण्याची एक संधी देता म्हणून तुमचं खरोखरच आणि सर्व सामनाधिकाऱ्यांचं जनाबाई यांनी काही शब्द नाही तो बस. या ठिकाणी ऋतुराज आहे, अजिंक्य आहेत, नाईक साहेब गेले, नाईक साहेब आहेत या ठिकाणी आणि रमेश भाई आहेत. बस रमेश भाई, हमारे डिफेंस है वो हमारे देश की रक्षा करते हैं और हमारे पुलिस बल है वो हमारे राज्य की, हमारे जिले की रक्षा करते हैं. ऐसे हमारे रायगढ़ की पुलिस बहुत भारी है. आणि या रायगड पोलिसाच्या ह्याच्यात नुकताच जी भरती झाली आणि एक अभिमान आणि का नसावं तर पूर्ण रायगड जिल्ह्याची भरती झाली, त्यामध्ये प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाला तो आमचा सर्वांचा लाडका भाचा, टाकादेवी स्पोर्ट्स क्लब आणि ग्रामस्थ मंडळाचा श्री आनंद सदानंद थळे याचा यथोचित सन्मान होणार आणि आपण जोरदार टाळ्या वाजवूया आणि त्याच्या पुढील वाटचालीसाठी सुद्धा शुभेच्छा देऊया. रायगड जिल्ह्याची नुकताच जी भरती झाली त्यामध्ये प्रथम क्रमांकाने आनंद सदानंद थळे हा उत्तीर्ण झाला. आपण त्यांचा जोरदार टाळ्या वाजवूया. अरे आपला सन्मान आला तर आपण शिट्या वाजवतो, आनंद आला त्यासाठी सुद्धा आपण जोरदार टाळ्या वाजवूया आणि आनंदच्या सुद्धा भावी वाटचालीसाठी सुद्धा आपण त्याला शुभेच्छा देऊया. पुढील एक चांगला ऑफिसर हो आणि आमच्या रायगड जिल्ह्याचं सुद्धा नाव या ठिकाणी रोशन करू दे ही टाकादेवी चरणी प्रार्थना. त्यांचा यथोचित सन्मान होईल. सन्मानी आमचे रमेश भाई.
हॅलो.
आणि एक राष्ट्रीय कुस्तीपटू आहे सर नाना, या ठिकाणी रमेश भाई आले. रमेश भाई, आपको देख के ना हम लोग भी यार आज इस उम्र में आपका जो थाट है, आपकी जो चलने की स्टाइल है ना, सचमुच आप कुछ मॉडल या कुछ ये थे एक्टर नहीं है तो ठीक है, आप इतना समय देते टाका दे, यही प्रेम आपका बरकरार है, सच बोलता. और हमारे भाई की वही प्रेम है. आणि तुमच्या शुभ हस्ते या ठिकाणी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. रायगडमध्ये प्रथम क्रमांकाने या भरतीमध्ये आनंद सदानंद थळे हा उत्तीर्ण झाला. त्याचा या स्पर्धेच्या निमित्तानं यथोचित सन्मान करत आहेत सन्माननीय आमचे रमेशभाई. आणि पुढील टीम्सला अनाऊन्स केलं आहे अंकुरने. प्लीज पुढील चारही संघांना विनंती, आपण यायचं.